नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. एखादी सेवा सुरू केली असेल आणि म्हणावा तसा अनुभव येत नसेल तर काय करणे असू शकतात हे आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. एखादा व्यक्ती आपल्याला त्याचा अनुभव सांगतो की या पारायणामुळे, या स्तोत्रामुळे, अमुक अमुक मंत्रामुळे मला खूप फायदा झाला आहे, माझे हे काम झाले. मग आपण पण त्या मंत्राच्या स्तोत्राच्या मागे लागतो. आजकाल सेवा ही यूट्यूबवर व्हिडिओ बघूनही केली जाते. मला पण असाच अनुभव यावा असे वाटून आपण ती सेवा सुरू करतो. सेवा करणे ही चांगलीच गोष्ट आहे, पण सेवा केल्यामुळे येणारा अनुभव हा व्यक्तिसापेक्ष गोष्ट आहे. म्हणजे काय, तर सेवा केल्यामुळे प्रत्येक व्यक्तीला येणारा अनुभव हा त्याचे कर्म, आचरण, पाप पुण्य, सेवाभाव यावर अवलंबून असतो. कधीकधी सेवा सुरू केल्या केल्या अनुभव मिळतो, तर काहींना सेवा संपल्यावरही अनुभव येत नाही. अशा वेळेला आपण सेवेमध्ये कुठे कमी पडलो का, आपले काय चुकले हेच कळत नाही. बऱ्याच वेळेला आपली सेवा ही आपले पूर्व दोष घालवण्यात खर्ची पडत असते, त्यामुळे कोणतीही सेवा कधीच वाया जात नाही. शिवाय सेवा करणाऱ्या व्यक्तीचा भाव, श्रद्धा ज्या गुरूंच्या, ज्या देवाच्या चरणी दृढ आहे, ज्यांच्यावर आपले प्रेम आहे, त्याच देवाची, गुरूंची प्रार्थना, आराधना अगदी मनापासून करावी. असे रोज आपल्याला भेटून कोणी सांगत राहिले की मला या देवाचा, या गुरूंचा अनुभव आला आहे, तर आपण हुरळून जाऊ नये. अनुभव हा श्रद्धेतून मिळत असतो. एकाच देवावर, गुरूंवर मनापासून श्रद्धा आणि विश्वास ठेवा. वेळ आली की आपल्याला सगळे काही मिळेल. त्यामुळे रोज रोज गुरु, देव त्यांची सेवा बदलत बसू नये. काही दिवस सारामृत वाचायचे, मग अचानक ते बंद करायचे, ते सोडून दुसरे काहीतरी सुरू करायचे. कुणी काही सांगितले, काही व्हिडिओ पाहिले की कुठले तरी व्रत सुरू करायचे, कुठले तरी उपाय तोडगे करायचे. अशाने तुमचे आयुष्य संपेल, पण हात मात्र रिकामेच राहतील. आपल्याला अनुभव आला नाही म्हणून सेवा सोडून देणे असे करू नका. जर तुम्ही स्वामींची किंवा तुमचे कोणतेही इष्टदेवता असेल त्यांची सेवा सुरू केली आहे तर ती मनापासून करा, विश्वासाने करा. फळ मिळत नाही, अनुभव येत नाही म्हणून तुमच्या गुरूंना, तुमच्या देवाला, स्वामींना दोष देऊन देव गुरु बदलणे हे योग्य नाही. स्वामीही आपला संयम, धैर्य, विश्वास बघत असतात, आपल्याला अनेक गोष्टी शिकवत असतात, पण आपल्यालाच ते कळत नाही. मी तर एवढी सेवा करून मला अनुभव येत नाही असा प्रश्न पडला असल्यास आपण करत असलेल्या सेवेवर आपला स्वतःचा तरी विश्वास आहे का याचा विचार करावा. सेवा करताना एकदम वरच्या पायरीवर चढण्याचा प्रयत्न करू नये, याने आपण तोंडावर पडू शकतो. म्हणजेच काय, तर एखादा दुसरा व्यक्ती जर एकशे आठ पारायणे करतो म्हणून आपण पण तेच करायला जाणे आणि आध्यात्मिक सेवेचा पूर्व अनुभव नसल्याने आपल्याला त्रासही होऊ शकतो. म्हणजेच सेवेची पूर्ण माहिती करून न घेणे, नियम न पाळणे, सेवा कधीही कशीही अनियमितपणे करणे, सेवेचा दिखावा करून जगाला मोठेपणा सांगत बसणे, या गोष्टींमुळे आपण सेवेमध्ये कुठेतरी कमी पडतो आणि याच गोष्टी आपल्याला अनुभव येण्यापासून लांब करतात.
प्रत्येक उपासना सेवा आपापल्या जागी श्रेष्ठ असते. प्रत्येक गुरूंची एक विशिष्ट सेवा उपासना असते. मनामध्ये सेवेची देवतेची तुलना करत बसू नका. काम झाले नाही की देवच बदलायचा असेही वागू नका. चमत्कार घडत नसतील तर मठात मंदिरात जाणे बंद करणे, गुरु बदलणे या गोष्टी योग्य नाहीत. लगेच दुसरा गुरु दुसरा देव शोधायचा असे करू नये. अनेक वेळेला मन आधीच खचलेले असल्याने सेवा करूनही जर फळ मिळाले नाही तर सेवाही बंद करण्याची इच्छा होते. पण जितका संयम सोडून घाई करणार तितके ध्येयापासून आणखीन लांब जाणार हे मात्र नक्की. त्यामुळे मनाची चंचलता वेळीच ओळखा. मनाची स्थिरता मिळवण्यासाठी तुमचे जे कोणी गुरु असेल, आराध्य इष्टदेवता असेल त्यांचे संपूर्ण श्रद्धेने नामस्मरण करा, त्यांची सेवा करा. जितके मनाला फळाची अपेक्षा असते तितकेच ते श्रद्धाहीन असते. म्हणूनच सेवेमध्ये निष्काम उपासनेला इतके महत्त्व आहे. शिवाय आपले आचरणही चांगले ठेवावे. भूतकाळामध्ये जी कर्म आपल्या हातून घडली ती आता जाऊ दे, पण वर्तमान काळामध्ये चांगले कर्म करणे हे तर आपल्या हातात आहे. त्यामुळे आपली आणि आपल्या सेवेची कोणाशीही तुलना करत बसू नका. संपूर्ण विश्वासाने सेवा करा. दुसऱ्याचे पाहून आपला गुरु बदलणे, देव बदलणे असे करू नका. आपल्याला जेवढी जमणार आहे तेवढी सेवा करा, पण ती अगदी विश्वासाने करा. मग बघा की तुम्हाला सेवेचा अनुभव नक्कीच येईल. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.